सध्या बिग बॉस मराठीच्या घरात जोरदार खडाजंगी पाहायला मिळत आहे. घरातील वाद आणि बाचाबाची टोकाला पोचली असून वातावरण चांगलंच तापलं आहे. कॅप्टन्सी टास्क दरम्यान रुचिता जामदार व राकेश बापट एकमेकांसमोर भिडले असून दोघांमधील भांडणाने तीव्र रूप धारण केलं आहे. या सगळ्यात राकेश बापटचा पारा चढला असून घरात मी राहणार किंवा रुचिता राहणार असा थेट इशाराच त्याने दिला आहे. कलर्स मराठी वाहिनीने शेअर केलेल्या प्रोमोच्या सुरुवातीलाच रुचिता खेळायचं तर खेळा नाहीतर जावा घरी असं म्हणताना दिसते. त्यावर राकेश भडकून रुचिताला फालतू म्हणतो. त्यानंतर रुचिताही राकेशला तू फालतू बे असं म्हणते. तेव्हा अनुश्री तिला तू कशाला बोलतेस असं म्हणून अडवते. तरीही रुचिता राकेशला म्हणते, अरे हा एक नंबरचा नाटकी माणूस आहे. त्यानंतर राकेश ओरडून ओरडून तिला गप्प बसायला सांगतो. मग राकेश संतापतो आणि कॅमेऱ्याकडे बघून म्हणतो की एकतर या घरात ती राहील किंवा मी राहील. तसेच राकेश नंतर बेडरूममध्ये जातो आणि संताप व्यक्त करत एक वस्तू फेकताना पाहायला मिळतो.
खेळायचं तर खेळ, नाही तर जावा घरी. तू फालतू बे. तू कशाला तुझ्या तोंडाने बोलते? अरे एक नंबरचा नाटकी माणूस आहे.
ही राहील किंवा मी राहील या घरामध्ये, that's it.
हा प्रोमो पाहिल्यानंतर नेटकरी राकेश बापटची बाजू घेताना पाहायला मिळत आहेत, तर काही जण रुचिता जामदारच्या बाजूने कमेंट्स करत आहेत. राकेश बापट व रुचिता जामदार यांच्यातील वाद ताजा असतानाच दीपाली सय्यद आणि रुचिता जामदार यांच्यातही वादाची ठिणगी पडलेली पाहायला मिळत आहे.
हिने असं स्टेटमेंट सगळ्यांना सांगितलं की रुचिता तू आरवीला टच केलं.
मी तुझ्यावर बोललेली नाहीये. मी नव्हती ती, मी नव्हती ती, ती होती.
चढू नको.
तू बोट खाली कर.
अजिबात टच
बोट खाली कर. बोट खाली कर.
हा, चल मार.
प्रेक्षक हो, कॅप्टन्सी टास्क दरम्यान करण सोनावणे सुद्धा चांगलाच संतापलेला पाहायला मिळत आहे. नेमकं काय घडलंय पहा.
कॅप्टन्सी उमेदवारीसाठी सदस्य लाटणार आणि मोडणार एकमेकांचे पापड.
हे तुम्ही रद्द करणारे टास्क
नाही सोडणार आहे दिव्या.
मारते काय देऊ का काय?
चार. चार.
तर नंतर घ्यायच्या ना. उद्ध्वस्त का केलं? तुमच्या डोक्यात आलंच नाही ते. तुम्हाला वाटलं प्रॉप नाहीच आहे तो.
मग ते माझं डोकं होतं खेचायचं की जे काय चाललं होतं त्याला हात नाही, मी टोकरीला हात लावत होते.
हा.
पेहल तुमच्याकडनं झाली, चारी टोकऱ्या घेऊन ठेवल्या.
मग ते हे लावायचं होतं, हेच लावायचं होतं.
अरे पण तुम्हाला काय कळतच नाही, लॉजिकच कळत नाही या
युक्ती युक्ती तेच आहे.
मग तुम्ही युक्तीचा जसं केला
लोकांना.
लावला.
तसं मी शक्तीचा केला, संपला.
केलाच ना, तेच बोलतोय.
प्रेक्षक हो, बिग बॉस मराठीच्या घरातील वातावरण तापलेलं असताना काही सदस्यांमध्ये मजेशीर व हलका फुलका संवादही पाहायला मिळत आहे.
मी ते घेऊन जाणार ते.
ते म्हणजे?
ते बघ, ते बघ, ते. ना हा तो.
हे काय रे पिल्लू, तू काय घेऊन जाणार?
मी कॅमेरा एक.
कॅमेरा.
पुढचा पण सीझन करायचं त्यांना.
आणि आठवण म्हणून एक मी माझ्या घराबाहेर लावीन ना.
त्या सीसीटीव्ही कॅमेरा नाही आहे.
हा, जाऊ दे मग, मी नेईन ती गरम करायची मशीन.
संगत लागली आपल्या सगळ्यांना.
हो, मी तर माझे अंडे सोडणार नाही, मी जाताना घेऊन जाईन माझे अंडे.
अरे ह्याची तर गाडी अंड्यावरच अटकली आहे बाबा.
मी खूप इमोशनल फुल आहे या बाबतीमध्ये, की जशी मी आहे ना तसं मी समोरच्याकडून एक्सपेक्ट करते, जे मला खूप लोकांनी समजवलं.
कारण प्रत्येकजण वेगळा आहे, पण एक्स्ट्रीमली ऑपोजिट आहोत. माझ्याकडनं कमी एक्सपेक्ट कर की तुला हे नाही शकत, इन जनरल ब्लँड माणूस आहे आणि तू खूप स्पायसी डिश आहेस एक, त्यात खूप फ्लेवर्स आहेत.
तेच नाही करू शकत नाही.
मी तसं नाही आहे, मी व्हेज फ्राईड राईस आहे आणि तू ट्रिपल शेजवान मंचुरियन ग्रेव्ही आहे, त्याच्यावर ऑमलेट आहे.
बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाचे सर्व एपिसोड्स कलर्स मराठी वाहिनीवर आणि जिओ हॉटस्टारवर दररोज रात्री आठ वाजता पाहायला मिळणार आहेत. तसेच कोणताही एपिसोड जिओ हॉटस्टारवर कधीही पाहता येईल. प्रेक्षक हो, राकेश बापट व रुचिता जामदार यांच्यातील वादामुळे बिग बॉस मराठीच्या घरातील वातावरण तापत जाणार का? नेमकं चूक आणि बरोबर कोण हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Lokmat Filmy.